Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
आमचे पूर्वज मुंजाजी कदम यांचा आज स्मारक पायाभरणीचा कार्यक्रम संपन्न झाला आहे.
एकोणीस सप्टेंबर अठराशे चव्वेचाळीस रोजी भारतामधलं इंग्रजांविरुद्धचं पहिलं बंड करणारे मुंजाजी कदम यांची समाधी सामनगडावर स्थित आहे आणि त्या समाधीचं मोठं समाधीस्थळ करण्याचा विडा आमदार राजेश पाटील यांनी उचलला आणि तब्बल पासष्ट लाखाचा निधी देत त्यांनी आज या स्मारकाच्या पायाभरणीचा कार्यक्रम संपन्न केला.
आम्ही सर्व त्यांच्या सुना आहोत. आज आम्हाला खूप त्यांचा अभिमान वाटत आहे.
हे चिंचेवाडी गाव हे ऐतिहासिक आहे. त्या गावचे मुंजाजी कदम साहेब शूरवीर होऊन होऊन ते होते. शिंदे आणि कदम अधिक देसाई असे ती साठ गडकरी आहेत. त्यावेळी ब्रिटिशच्या काळामध्ये सगळे मग कुठे नूलला जर राय स्थायिक झाले, चिंचेवाडीला झाले, नौकुडला झाले, मुगळीला झालेत, असे बऱ्याच ठिकाणी ते स्थायिक झालेले आहेत.
मुंजाजी कदमाने मरा गडकऱ्यांनीच केलं पहिलं बंड. गडकऱ्यांनी अठराशे बेचाळीसला पहिलं केलं, नंतर मग स सार्वजनिक अठराशे चव्वेचाळीसला झालं आणि त्याच्यानंतर सत्तावन्नला झालं.
मी डॉक्टर रणजित कदम व येथील सर्व आमचे कदम परिवार हे थेट मुंजाजी प कदम यांचे वंशज.
आम्ही ॲज अ गडकरी म्हणून आम्हाला मुंजाजी कदमांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
अठराशे चव्वेचाळीस साली मद्रास रेजिमेंटचे गव्हर्नर कॅप्टन सिल्वर यांनी नौकुडकरच्या बाजूने आक्रमण करून किल्ला काबीज करण्याचा प्रयत्न केला. आजूबाजूचे जे वतनदार व किल्लेदार जे होते, आपले किल्ले किंवा वतन ताब्यात दिली, परंतु मुंजाजी कदम हे बंडाच्या पवित्रात गेले व किल्ला त्यांच्या ताब्यात, इंग्रजांच्या ताब्यात दिला नाही.
तो आमदार राजेश पाटील साहेब यांनी पासष्ट लाख रुपये भरघोस निधी देऊन त्या स्मारकाचा उचित स्मारक बनवण्यासाठी जो सहभाग के- नोंदवला गेला, त्यांचा आम्ही प्रथमतः आभार मानतो.
मुंजाजी कदमांच्यावर वार झाल्यानंतर ते जखमी झाले. म्हणजे आपल्या एका पायावर पोजमध्ये असे बसले होते की शत्रूच्या शेजारी असं वाटत होते की हा मुंजाजी कदम अजून वारलेला नाही, अजून जिवंतच आहे. म्हणून त्याच्यावर हल्ला करायला कोण पुढे चालायला तयार नाही. शेवटी बऱ्याच वेळानंतर एक कावळा येऊन त्यांच्या डोक्यावरती बसला आणि लोकांना त्या समजलं की आता मुंजाजी कदम वारलेले आहेत. कावळ्याला देखील त्यावेळी श्राप दिला होता. त्या एरियात तिसऱ्या दिवशी मैताच्या नंतर जो निवड केला जातो त्यावेळी कावळे देखील येत नव्हते आणि तो आम्ही अनुभव घेतलेला आहे.
सामनगडचे किल्लेदार मुंजाजी कदम यांचे आम्ही वंशज सर्व इथं उपस्थित आहे. स्मारक उभारणीचा पायाभरणी कार्यक्रम पार पडत आहे, याचा आम्हाला सर्व कदम परिवाराला अभिमान आहे.
सर सेनापती प्रतापराव गुजरांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमध्ये ऐतिहासिक सामनगडाच्या पायथ्याशी आज मुंजाजी कदमांच्या समाधी स्थळाचं शुभारंभ, त्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व मुंजाजी कदमांचे सर्व शिल्लेदार, त्याचबरोबर सर्व गडकरी मंडळी आज या ऐतिहासिक क्षणाचे सर्व साक्षीदार आहेत की ज्या मुंजाजी कदमांनी अठराशे चव्वेचाळीस साली जो बंड केला आणि जो इतिहास आजपर्यंत जगाच्या पटलावरती आला नव्हता तो सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या सर्व गडकऱ्यांनी आणि नौकुडकरचे जे काय सर्व ग्रामस्थ असतील त्यांनी करण्याचा, चिंचेवाडी आणि नौकुडकरच्या सर्व ग्रामस्थांनी करण्याचा प्रयत्नाला एक खारीचा वाटा म्हणून माझ्याकडून हा प्रयत्न झालेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मला खात्री आहे की या सामानगडाच्या वैभवामध्ये किंबहुना या नौकुड गाव असेल, चिंचेवाडी गाव असेल, याच्या वैभवामध्ये हे स्मारक एक चांगल्या तऱ्हेचं इतिहासाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना जागृत करण्याचं आणि तरुणांना प्रेरणा देण्याचं काम आणि तो इतिहास हा जागृत ठेवण्याचं काम हे गडकरी मंडळी करतील अशा तऱ्हेची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि ह्या कार्याला शुभेच्छा देतो. आणि असंच सहकार्य त्यांच्या सर्वांच्या माध्यमातून ह्या सामानगडच्या वैभवामध्ये भर घालण्याच्या दृष्टिकोनातून सर्व कदम मंडळींनी करावं अशी अपेक्षा ह्या निमित्तानं व्यक्त करतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन सुजलसह लता पालकर, गडहिंग्लज.